त्यामध्ये किती टीम होती या किती टीम, टीम होते आणि कोण जिंकले तर त्यांनी सांगितलं की दहा टीम होत्या त्यापैकी नऊ पत्रकार संशय पत्रकार पत्रकारांची टीम होती आणि एक ऍडव्हर्टाईज ऍडव्हर्टायझर्सची टीम होती आणि फायनलमध्ये फायनलमध्ये डिजिटल मीडियाची जी टीम होती आणि ऍडव्हर्टाईजमेंट ऍडव्हर्टायझर्सची जी टीम होती ती होते पोहोचले इसी से में आता है की पत्रकार कितने होशियार हैं कि एडवर्टाइजर्स को फाइनल

शासन प्रशासन सर्व खूप प्रयत्नशील आहे त्यामध्ये पेपरमध्ये वारंवार त्याबद्दल पे बातमी पण येत असते माझी हीच विनंती आहे की बरेच आमचे जिल्ह्यामध्ये महत्त्व प्रश्न आहे सोलापूर एअरपोर्ट आहे तसेच उजनी टुरिझम आपण आता सुरू केलेले आहे त्यासाठी त्यासाठी दोनशे ब्याऐंशी कोटी शासनकडून आम्हाला प्राप्त झालंय तसेच एक वेळी एअरपोर्ट सुरू झाला आणि होणार असते एक दोन महिन्यात होणार असते त्याबद्दल कुठल्या प्रकारच्या शंका नाही आहे एक वेळी एअरपोर्ट सुरू झाला मला जी माहिती मिळाली आहे त्यामध्ये बँगलोर आणि हैदराबादून इंडिगो पण कदाचित तयार आहे बँगलोर हैदराबाद बँगलोर हैदराबाद आणि बॉम्बेतून एक, हाईद्राबाद, हाईद्राबाद, एक फ्लाइट डायरेक्ट फ्लाइट सुरू झाली त्याच्या बँगलोर हैदराबाद आणि बॉम्बेमध्ये जे मोठे मोठे आय टी कंपनीज आहेत इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे जे कंपनीज आहेत त्यांचे जे सीओ असतात किंवा प्रेशंट जे पण असतात त्यांच्यासाठी डायरेक्ट फ्लाइटची सुविधा सुरू होईल म्हणजे लगता आहे की त्यानंतर

आणि जिल्ह्याच्या एक मोठा भाग मध्ये ऊस जे आहे ते सर्वात मोठा पीक आहे मला जे आठवत आहे ते जवळपास ते तीन लाख हेक्टर एकर ते ऊसच्या खाली आहे आणि सर्वांना माहिती आहे की ऊस जे आहे तो वॉटर इंटेन्सिव्ह क्रॉप आहे आता अकरा तालुका आठ तालुका सेमी ट्रेटकल मध्ये भूजल भूजलच्या जर तुम्ही पातळी पाहिला सात सेमी आहे मार्चशे ओव्हर आहे कशासाठी सांगतो की पंधरा ते वीस वर्ष नंतर असा वेळ येईलच की जेव्हा आमच्या भूजलच्या पातळी खूप कमी होईल आणि जे जे लोक शेतकरी पीक ते त्यांच्यासाठी शक्य होणार नाही म्हणूनच आम्ही डाळींवर खूप मोठा भर देतो कारण डाळींसाठी पण चारशे साडे चारशे मिलीमीटर पाऊस पण एवढेच लागते आणि तेवढेच पाऊस आमच्या जिल्ह्यामध्ये आहे डाळींकडे डाळींकडे आम्हाला लागेल हा गोष्टी मी कशासाठी सांगतो की जे आय टी पार्कच्या विषय आहे

हार्दिक अभिनंदन देते शुभच्छा दी सर्वे पत्रकार मित्र आपने हमें सपोर्ट किया है वैसे ही आप को सपोर्ट करें। है। पर जितके इंट्रैक्शन सोलापुर दे एयरपोर्ट बदल सामांतर जलवा बदल मुद्दे उपस्थित और खूब फॉलोअप किया सोलापुर शहर मध्य न खबर विकास हो

ಹಾರ್ದಿಕ ಶುಭೆಚ್ಛಾ ದೋ ಅಭಿನಂದನ್ ಧನ್ಯವಾದ ಜಯ ಹಿಂದ ಜಯ ಮಹಾರಾಜ